कोरेगावात सुसज्ज आणि भव्य ज्येष्ठ नागरिक भवन साकारण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार प्रशांत उर्फ राजाभाऊ वर्गे कोरेगावात ज्येष्ठ नागरिकांचा आरोग्यवर्धक किट देऊन सन्मान कोरेगावातील भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेचे कार्य उत्कृष्ट असून त्यांनी ज्येष्ठ नागरिकांचे संघटन करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत नजीकच्या काळात आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून कोरेगावात सुसज्ज आणि भव्य ज्येष्ठ नागरिक भवन साकारण्यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील अशी ग्वाही कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ वर्गे यांनी दिली येथील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे आयोजित ज्येष्ठ नागरिकांचा गौरव समारंभात बर्ग बोलत होते अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सेवानिवृत्त मुख्याध्यापक अरविंद किरपेकर हे होते भैरवनाथ भजनी मंडळाचे अध्यक्ष फत्तेसिंह सचिव तथा मारुती भोसले यांच्यासह संस्थेचे सदस्य यावेळी उपस्थित होते राजाभाऊ बर्गे पुढे म्हणाले की ज्येष्ठ नागरिक हे अनुभवी आहेत त्यांनी असंख्य उन्हाळे पावसाळे आणि हिवाळे पाहिले आहेत त्यांचे मार्गदर्शन हे युवा पिढीसाठी निश्चितच आवश्यक आहे आमदार महेश शिंदे यांच्या दैदिप्यमान वाटचालीमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा मोठा आशीर्वाद आहे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक दिन देखील चांगल्या पद्धतीने साजरा केला जाणार असून नागरिकांच्या आरोग्याची काळजी देखील घेतली जाणार असल्याचा शब्द त्यांनी दिला यावेळी अरविंद किरपेकर सौ मानिक हजारे यांनी मनोगत व्यक्त केले विलास शाह यांनी राज्य शासनाच्या आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सुविधा या एका छताखाली दिल्या जाव्यात प्रकाश गुजर यांनी संस्थेतील दिवंगत सदस्यांची नावे वाचली त्यांना दोन मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली कोरेगाव उपजिल्हा रुग्णालयात त्यासाठी स्वतंत्र एक खिडकीची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी केली सोनेरी ग्रुपचे संस्थापक संतोष नलावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक व सूत्रसंचलन केले यावेळी दरबार उद्योग समूहाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यविषयक किट भेटवस्तू स्वरूपात प्रदान करण्यात आल्या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष इनामदार डॉक्टर प्रकाश भंडारी सदस्य विलास चिंके चंद्रकांत इदाते नितीन महाजन अरविंद क्षीरसागर अनिल कुलकर्णी श्रीकृष्ण गोसावी श्रीधर धरबार सवळे बबनराव कांबळे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते ज्येष्ठ नागरिकांच्या हितासाठी काम करणार राजभाऊ बर्गे कोरेगाव शहरात ज्येष्ठ नागरिकांचे उत्कृष्ट संघटना आहे त्यांनी सदस्यांच्या आरोग्याची काळजी घेतली आहे तसेच उर्वरित जीवन सुखकर जावे यासाठी प्रयत्न केले आहे आठवड्यातून एक वेळेस ते हुतात्मा स्मारक येथे एकत्र येतात आणि विचारांची देवाणघेवाण करून आपल्या जीवनातील क्षण आनंदात घालवतात त्यांच्या माध्यमातून संपूर्ण कोरेगाव तालुक्यात आणि विधानसभा मतदारसंघात ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्श मार्गदर्शन व्हावे यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत हितासाठी कायम पुढाकार घेणार असल्याचा शब्द प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी यावेळी दिला कोरेगाव झाली विकास नगरी अरविंद किरपेकर अरविंद किरपेकर यांनी कोरेगाव शहरात झालेल्या विकासाभिमुख कार्याचा आढावा घेतला आमदार महेश शिंदे आणि राजाभाऊ बर्गे यांच्या माध्यमातून शहरात आज भव्य आझाद चौक भाजी मंडई संकुल जुना मोटर मोटारस्टँड अंतर्गत सुसज्ज ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते झाले असून कोरेगाव आता विकास नगरी म्हणून ओळखली जात आहे त्यासाठीचे महत्वाचे योगदान हे राजाभाऊ वर्गे यांचे आहे शहराच्या प्रथम नगराध्यक्ष पदाला त्यांनी न्याय दिला ज्येष्ठ नागरिकांप्रती त्यांची असलेली तळमळ पाहता आम्हाला फार आनंद आहे की आज आमच्या जीवनातील सुख दुःख वाटून घेण्यास कोणीतरी आहे या शब्दात किरपेकर यांनी भूमिका मांडली सुस्वागत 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 आज सर्व ज्येष्ठ नागरिक प्रथम नगराध्यक्ष सन्म्मा राजा भाव बड़े प्रमुख सन्म्मा करावा ज्येष्ठांच्याबद्दलचं प्रोजनाचे ते कौतुक करावं या उद्देशानं या ठिकाणी आताचा एक जो मंगनमयाच्या सर्वात सोहळा आहे तो सोहळा आपण आए। या ठिकाणी आयोजित केलेला हा सोहळा आयोजित करण्याच्या माझ्यामध्ये असा आहे की राजाभाऊची एक जी ज्येष्ठ नागरिकांच्याबद्दल जी तळमळ आहे जी कळकळ आहे ती कळकळ आपल्या प्रामुख्याने इथं दिसते आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कोरेगाव नगरीमध्ये जो ठसावून ठेवलेला आहे तो प्रथमचा राजावर भरग्यांचा आहे आणि नंतर मग पुन्हा त्यांनी जे कोरेगाव विकास मंडळाचे स्थापन केलेलं आहे ते विकास मंडळाच्या मार्फत कोरेगावमध्ये अनेक प्रकारचे प्रकल्प अनेक प्रकारच्या योजना आणण्याचं काम हे प्रामुख्यानं राजापोडी केलेलं आहे आणि सर्व स्नेह हे राजावर या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण जमा करलो आहोत प्रथमचा इथं राजा बनचं आणि त्यांच्यावर त्यांचे जे सहकारी आहे त्या सहकाऱ्यांचं मी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं स्वागत करतो त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे पिताश्री सन्माननीय पद्धतसिंगजी भरगे आणि त्यांचे स्नेही श्री सुताप हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्यांचंही मी आम्ही स्वागत करतो आणि आपलं या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम झाल्यानंतर पुढं आपण आपल्या कार्यक्रमात सुरुवात करूया जे सदस्य गेल्या वर्षभरामध्ये जे दिवंगत झालेले आहेत त्यांना एक दोन मिनटं आपण उभं राहिलं आहे आणि आपले ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य हे स्वर्गवासी झालेले आहेत त्यांची नावे भोंडे शरद अनंत भारत चापकडा अध्यक्ष सिनियर सेवा सेवासंस्था श्री किर्पेकर दिलीप महादेव आपल्या सरांची बंदी दाखल नंतर किंगले रवींद्र रामचंद्र निंगेकर प्रकाश नारायण सौ रोहिणी प्रकाश सौ सौर दिलीश केर्पेकर श्रीमती लक्ष्मण रामचंद्र कौटुंबातील भोसले विश्वनाथ परशुराम हे आत्ता भोसले महा वेळ वाढले पडतात आपण ह्या सर्व सदस्यांना स्वर्गामध्ये परमेश्वराने त्यांना शांती व सरगती द्यावी यासाठी आपण सर्व ज्येष्ठ संघाचे सदस्य आणि मान्यवर पाहून त्यांना दोन मिनटं श्रगेशन म्हणासाठी स्तब्धचा पाळावेल अशी विनंती आहे

या संघाची संख्या वाढवण्याची आहे ज्या ज्या आपण श्रद्धांजली आहे संघाचं सदस्य वाढवण खऱ्या अर्थांजली बाप होईल असं नाही आणि मिटिंग नसल्यामुळं काय झालं की लोक सगळे थोडेसे निष्क्रिय राहिल्याचे त्याच्या असल्यामुळे तीस पस्तीस लोक इथं बसायला काय नाही एवढे लोक इथं येत असत आणि लोक आहे की संघाची संख्या वाढवताना एक एक सदस्या कमी होत आलेला आहे आणि भविष्यामध्ये चांगल्या कार्यक्रमात येण्याचा योग आपल्या कोरेगाव मधीलचे एक सेवा भाव्य व्यक्तीमत्व आणि जसं मगाशी सरांनी सांगितलं तसं कोरेगाव नगरीला एक नवी दिशी देणारा विकास काय असतो हे दाखवून देणारं नेतृत्व सन्माननीय राजाभाऊ घरगे यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला मी सर्वप्रथम सर्वांचं कोरेगाव ज्येष्ठ नागरिक संघाचं आणि सर्व सदस्यांचं सर। सर। मी मनापासून अरुण व्यक्त करतो चांगला योग खर तर एकवीस ऑगस्ट हा जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन मला वाटते राजभवन मला केल्यावर आठवड्यातच कल्पना दिली होती की आपल्याला असा एक कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसोबत करायचा आहे आणि आज एक योग योगाला संपूर्ण महाराष्ट्रभर गणेशोत्सव साजरा केला जातोय गणेशोत्सवाला यंदा राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय सगळेजण या उत्सवात आपण ब्रह्मण आहोत आणि अशा उत्सवाच्या काळातच हा उत्सव खर तर राज्य उत्सव काय असतो हे आपल्या डोक्यावर जी फरचे टोके आहे हे राजाभाऊने तुम्हाला भेट दिली आजच्या दिली आणि उत्सव उत्सवाधी निगदित करण्याचं काम राजाभाऊने केलं मी मला पहिलं होतं आमदार साहेबांशी मी बोलतो संध्याकाळी आणि कानावर विषय तो तिथंच द्यायचा आपण प्रयत्न करू दरवर्षी आता एकवीस तारखेला मी स्वतः फोन केलेला बाहेर होते आणि मला मी दुपार झाले फोन ते म्हणजे शनिवारी एक दिवस या आज योग आला त्याला पुढच्या एकवीस तारखेला गोंदवलीचं मी नियोजन सगळं करतोय गाडी प्रसाद घ्या पण रस्त्याने काय लागेल की मी व्यवस्था करतो सगळी एक दिवस तिथं काढवायचा गोंधळ धन्यवाद उपस्थित सर्व पदाधिकारी माझे शेजारी ज्येष्ठ नागरिक आम्हाला एवढीच विनंती आहे की आमच्या आरोग्याच्या दृष्टीनं पाहिजे त्या आरोग्य विभाग आम्हाला मदत करत नाही तर ते एक राजाभाऊने प्रश्न सोडावा ज्येष्ठ नागरिक संघ हा पूर्व स्थापन झाला विशेष म्हणजे माझे वेळी डॉक्टर क्षीरसागर हे दोघ वयाचे ब्याण्णव वयापर्यंत अध्यक्ष होते त्यावेळेला विकोबा मंदिरामध्ये ही सभा होत असत सगळे कार्यक्रम होत असत मला आठवते की किंवा त्याचे जे सगळे सदस्य होते त्यांनी एक पंढरपूर्ण सद आयोजित केले आणि ज्येष्ठ नागरिकांना तो एक आनंद मिळतो काहीतरी बदल होतो आणि असे कार्यक्रम असल्यामुळं त्यांच्याकडे ते दुर्लक्ष करत नाही समाजापासून काही वेळ काय होतं की घरातून किंवा बाहेरून समाजात

आपले पुढे आणि जगात शासकी आपल्या सर्व सध्याचा सांगत होतो आहे शाळांनी सांगतो नाही

येथे आपला हा ज्येष्ठ नागरिकांचा थोडक्या सन्मानाचाच म्हणा नगराध्यक्ष साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळे ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहिलेले आहोत खरंतर ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्या गावातले सगळ्यात मोठी माणसं आपल्या गावातल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेत आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला चांगले सहकार्य करत आहेत मलासुद्धा खूप आनंद वाटला आज आपले कुटुंब नगरांपेक्षा आपल्याकडे आपल्याला बिघाडे येत आहेत आणि आपल्यासाठी काहीतरी करता येईल आपल्या आपल्या अडचणी समजून घेता येईल हे आपल्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे या देखील अडचणी काय आहेत करायला चालित आहे आणि तुम्ही ज्या आमच्यासाठी योजना सांगितलेल्या आहेत त्या मला आवडल्या कारण त्या गरजेच्यासुद्धा आहेत आणि सरांनी जे अहवाल सांगितलं की त्याच्यामध्ये आम्ही सोली वगैरे काढतो एकत्र आणि कार्यक्रम घेतो जे कार्यक्रम होता सगळे पण मुख्य अडचणी जी सांगितली ती पण महत्वाची आहे आज आम्ही तुम्हाला येतो म्हणतो पुढच्या कार्यक्रमाला पण येऊ शकूच असं काय सांगता येत नाही त्या सगळ्या अशा वय शारीरिक अडचणी असतात आणि त्यामुळं इच्छा असून सुद्धा काही वेळेला येऊ शकत नाही आणि त्यामुळे काय होतंय बाई मग आमची संख्या कमी होती येत आली येत येत आपण आत्ता सांगितलेलं आले तर या दृष्टीनं आज माननीय नगराध्यक्ष साहेबांनी अतिशय चांगलं आमच्यासाठी काम केलेलं आहे आणि आम्हाला एक प्रकारचा दिलासा मिळाला की आपल्या कोरेगाव नगरीतल्या मोठ्या लोकांचं आपल्याकडे लक्ष आहे कळत नाही आणि ते त्यांनी असंच कायम ठेवावं आणि आपल्या जिंक्य नागरिकांच्यावर सहकार्य करावं आमची जी अडचण आहे महत्वाची सांगितलेली निवारण करतील अशी अपेक्षा करतो आहे आणि या कार्यक्रमासाठी आज नाही कारण काय नाव त्यांचं बरेच वर्षापासून आणि शाळेत असल्यापासून ऐकून बघण्याचा नव्हता भेटायला कळत नाही कारण राहुल जास्त कार्यक्रमाला उपस्थित आहे त्यांनी सुद्धा दर शनिवारी यावं आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये मिसळावं अशी मी त्यांना विनंती करत आहे त्याच्यानंतर एका कार्यक्रमासाठी